नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण नवरात्रीच्या उपवासांबद्दल माहिती बघणार आहोत. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. देवांच्या जवळ राहणे, त्यांच्या सहवासात राहणे म्हणजे उपवास होय. सतत देवांची पूजा करणे, देवांचं नामस्मरण करणे, देवाची सेवा करणे त्याला उपवास म्हणतात. देवांचे नामस्मरण निरंतर केल्याने उपवास सफल होतो. देवीची नवरात्रीमध्ये आपण जेवढी सेवा करू, तिच्या सहवासात राहू, देवीच्या मंत्रांचा जागर करू, त्यांचे खूप उत्तम फळ आपल्याला मिळतात. काही लोक उठता बसता उपवास करतात. पहिल्या दिवशी व नवव्या दिवशी उपवास करतात. नऊ दिवस उपवास जे करतात त्यांनी देखील शारीरिक रक्षण करून आपला उपवास करायचा असतो. शरीराला झेपेल जेवढं सहन होईल तसा उपवास करावा. उपवासाला चालतील ते पदार्थ खावेत. या नऊ दिवसात काही लोक चप्पल घालत नाहीत, बेल्ट वापरत नाहीत, तसेच गादीचा वापर करत नाहीत. तर असा उपवास पण देवीला मान्य असतो. उपवास करताना घट बसल्यावर देवी नऊ दुर्गेच्या रूपामध्ये प्रकट होऊन ही अनेक प्रकारच्या राक्षसांचा संहार करते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी दिवशी ती सीमा उल्लंघनासाठी जात असते. या सीमा उल्लंघनाच्या काळामध्ये आपण नऊ दिवस उपवास करू शकता. घरातले सगळे उपवास करू शकतात. जर नसेल सगळ्यांना जमत तर निदान घरातले एक व्यक्ती तरी उपवास करावा. कुटुंबात तुम्ही ज्या प्रथेने ज्या नियमांनुसार उपवास करत आले आहात त्या प्रकारे उपवास करावा व या उपवासाचे पुण्य प्राप्त करून घेऊ शकता. या उपवासामध्ये सगळी फळे उपवासाला चालतात. तसेच भेंडीची, भोपळ्याची भाजी चालते, भगर, साबुदाणा चालतो, बटाटा चालतो, दूध पिऊ शकता, दुधाचे बनलेले पदार्थ, दही घेऊ शकता, सुकेमेवे खाऊ शकता. उपवासा दिवशी जे ज्यांना जे सहन होईल ते अन्न तुम्ही घेऊ शकता. देवीला कन्हेरीची फुलं, शेवंतीची, मोगऱ्याची फुलं खूप प्रिय आहेत. ती फुलं आपण देवीला अर्पण करू शकतो. नऊ दिवसामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पा ग्रंथाचा पाठ करू शकता. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ कसे करावे ते सांगते. आपल्या संरक्षणासाठी आपण याचा पाठ करायचा असतो. तो ग्रंथ आपल्याभोवती एक संरक्षण कवच निर्माण करतो. तो वाचण्याचेही काही नियम आहेत. पूजेला बसताना तो ग्रंथ पाटावर वस्त्र अंथरून त्याच्यावरती तो ग्रंथ ठेवावा. त्याची पूजा दिवा, धूप, अगरबत्ती लावून करायची. वाचताना जेवढं तुम्हाला पावित्र्य राखता येईल तेवढं राखण्याचा प्रयत्न करा. हा खूप पवित्र ग्रंथ आहे. ग्रंथ पठणाच्या आधी संकल्प करायचा. हातात पाणी, अक्षता, फुलं घ्या आणि देवीचं नाव घेऊन देवीला तुमच्या उपवास सफल होण्यासाठी प्रार्थना करा व पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. वाचताना हळू व स्पष्ट उच्चार करत वाचा. मन शांत ठेवा. कोणताही ग्रंथ वाचताना तो पाटावर किंवा ग्रंथ ठेवण्यासाठी एक लाकडी पाटासारखं मिळतं त्यावर ठेवूनच वाचावा.
हातात घेऊन वाचू नये. त्या ग्रंथाचे एक ते चौदा अध्याय वाचायचे, क्षमा प्रार्थना घ्यायची व ग्रंथ पूर्ण करायचा. ग्रंथ वाचताना सवळं पाळा आणि ग्रंथाचं वाचन पहाटे केलं तर उत्तम. जेव्हा सगळं वातावरण शांत असतं तेव्हा वाचन करावं. वाचताना मध्ये कोणाशी बोलू नये, एकाग्रतेने वाचन करावं. त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के शुभ मिळतील. ज्यांना उपवास जमत नाही, ग्रंथ वाचन जमत नाही, टाईम नसतो, अशा लोकांनी दिवसातनं निदान एकदा थोड्या वेळ का असेना देवीसमोर बसून देवीच्या मंत्रांचा जप करावा. तुमच्या कुलपद्धतीने तुम्ही जशी उपासना करत आले आहात तशी उपासना करा. देवीच्या उपासनेचा अर्थ तुम्हाला नक्कीच कळाला असेल. या उपासनेने मिळणारे शुभफळ तुम्हाला लवकरच प्राप्त होवोत या कामनेसह या नवरात्रीच्या तुम्हाला शुभेच्छा देत हा व्हिडिओ इथेच थांबवते. मी सांगितलेली माहिती आवडली असल्यास चॅनेलला जास्तीत जास्त लोकांनी लाईक, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.